पूर्ण झाड सोनचाफ्याच्या फुलांनी बहरले. किती सोनचाफ्याची फुलं आहेत, बापरे, मस्त. काल आम्ही मस्त गच्चीत झोपलेलो, तर रोज रात्री गच्चीत झोपणार. लहानपणी आम्ही असंच झोपायचो गच्चीत. हा बंगला झाल्यापासनं. हा बंगला व्हायच्या आधी रात्री अंगणात झोपायचो डायरेक्ट, तर गच्चीत झोपणार. इतकं थंड लागत होतं ना, मला तर कुडकुडायला होत होतं गच्चीत झोपल्यावर. उन्हाळ्याच्या दिवसात कुडकुडायला होत होतं पंखा लावून झोपलं होतं तर. किती झाडं भरलंय सोनचाफ्याच्या फुलांनी, मस्त.